शिवसेना कुणाची या वादावर विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी निवडणूक आयोगाचा निर्णय कायम ठेवला आणि पक्ष तसंच चिन्ह शिंदेंकडे गेलं. यानंतर उद्धव ठाकरे यांनी या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. याच याचिकेवर गुरुवारी झालेल्या सुनावणीमध्ये काय घडलं ते आपण पाहणार आहोत. कपिल सिब्बल यांनी ठाकरेंच्या बाजूने तर हरीश साळवेंनी शिंदेंच्या बाजूने युक्तिवाद केला. यावेळी नोव्हेंबरमध्ये विधानसभेचा कार्यकाळ संपतोय, त्यामुळे कोर्टाने लवकर सुनावणी घ्यावी अशी विनंती कपिल सिब्बल यांनी केली आहे. या प्रकरणात विधानसभा अध्यक्षांनी ठाकरेंच्या आमदारांना अपात्र का केलं नाही यावर आक्षेप घेत शिंदे गटाने हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. त्यामुळे ठाकरेंनी सर्वोच्च न्यायालयात जाण्याची गरज नव्हती असा युक्तिवाद शिंदेंच्या वकिलांनी केला. त्यावर ठाकरेंतर्फे कपिल सिब्बल यांनी कोर्टाच्या इतर निर्णयांचा संदर्भ देत हे प्रकरण सुप्रीम कोर्टातच चाललं पाहिजे असा युक्तिवाद केला. पण याच सुनावणीमध्ये पुढे सुप्रीम कोर्टाने शिंदेंच्या वकिलांना सवाल विचारत धक्का दिला. सुप्रीम कोर्टाच्या निकालपत्रात जे लिहिलेलं आहे त्या विरोधात विधानसभा अध्यक्षांनी निर्णय दिलाय का असा सवाल सरन्यायाधीशांनी शिंदे गटाचे वकील हरीश साळवे यांना विचारला. कोणता पक्ष खरा आहे हे विधानसभेतील बहुमतावरून ओळखता येतं असं म्हणणं हे सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या विरोधात नाही का असा सवालही सरन्यायाधीशांनी विचारला. दरम्यान ठाकरेंतर्फे दाखल करण्यात आलेली अनेक कागदपत्र खोटी आहेत असा युक्तिवाद शिंदेंच्या वकिलांनी केला. तसंच उद्धव ठाकरेंची पक्षप्रमुख म्हणून नेमणूक करण्यासाठी प्रस्ताव ज्यांनी मांडला असं सांगितलं जातंय ते तेव्हा तिथं नव्हतेच असा युक्तिवादही शिंदेंच्या वकिलांनी केला. यानंतर सुप्रीम कोर्टाने अध्यक्ष rahul narvekarांनी दिलेल्या निकालाची मूळ कागदपत्र सादर करण्याचे आदेश दिलेत. आता यावरील सुनावणी आठ एप्रिल रोजी होणार आहे. या सुनावणीमध्ये हा खटला शिंदेंच्या मागणीप्रमाणे हायकोर्टात चालेल की ठाकरेंच्या मागणीप्रमाणे सुप्रीम कोर्टात चालेल याचा निर्णय होणार आहे. त्याच दरम्यान नार्वेकरांतर्फे दाखल करण्यात येणाऱ्या मूळ कागदपत्रांवरून कोर्ट काय निर्णय देतं तेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.